नमस्कार, न्यूज अनकटच्या पुणे कनेक्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. पाहुयात पुण्यातील काही महत्त्वाच्या घडामोडी. राज्यात नवउद्यमी आणि उद्योजकतेला चालना देण्यासाठी राज्य सरकारने महाराष्ट्र स्टार्टअप उद्योजकता नाविन्यता धोरण दोन हजार पंचवीस मंजूर केलंय. पुढील पाच वर्षात एक लाख पंचवीस हजार उद्योजकांना प्रोत्साहन तर पन्नास हजार नवउद्यमींना मान्यता देण्याचं उद्दिष्ट ठेवण्यात आलंय. पुणे महापालिकेच्या आयुष्मान आरोग्य मंदिरांना काही ठिकाणी होत असलेल्या विरोधाची गंभीर दखल महापालिका आयुक्त नवलकिशोर राम यांनी घेतली आहे. एकशे पंचवीस आयुष्मान आरोग्य मंदिरांना शासनाने मंजुरी दिली असून त्यापैकी चौऱ्याऐंशी केंद्रे सुरू झाली आहेत, तर तेरा ठिकाणी स्थानिक नागरिकांनी विरोध दर्शवलाय. या केंद्रांची तोडफोड करणाऱ्यांवर गुन्हा दाखल करण्याचा इशारा आयुक्तांनी दिलाय. पिंपरी चिंचवड महापालिकेत तब्बल दोनशे सत्तावीस अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची एकाच वेळी पदोन्नती झाल्याने दिवाळीपूर्वी जल्लोष साजरा होतोय. प्रशासक शेखर सिंह यांनी हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून यात चार सहाय्यक आयुक्त आणि मुख्य माहिती आणि तंत्रज्ञान अधिकाऱ्यांचाही समावेश आहे. या निर्णयामुळे कर्मचाऱ्यांमध्ये उत्साहाचं वातावरण आहे. पुणे महापालिकेच्या आगामी निवडणुकीसाठीच्या प्रारूप प्रभाग रचनेवर अप्पर मुख्य सचिव व्ही राधा यांच्या समोर अकरा आणि बारा सप्टेंबर रोजी बालगंधर्व रंगमंदिर येथे सुनावणी पार पडणार आहे. या प्रारूप रचनेत राजकीय हस्तक्षेप झाल्याचा आरोप होत असून या सुनावणीतून अंतिम प्रभाग रचना कशी असेल हे लवकरच स्पष्ट होईल. सरकारी विभागांच्या दिरंगाईमुळे महापालिकेची विकास कामे रखडल्याचा आरोप पुणे महापालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी केलाय. समान पाणी पुरवठा योजनेसाठी जलवाहिनी टाकण्यास जलसंपदा विभागाने दहा कोटी रुपयांची मागणी करत अडवणूक केली आहे. या दिरंगाईमुळे प्रकल्पांचा खर्च वाढत असून कामांना विलंब होतोय. यात पोलीस आणि संरक्षण विभागांचाही समावेश आहे. विकास कामांमध्ये अडथळा आणणाऱ्या विभागांची यादी तयार करून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार करणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. प्रवाशांच्या सुरक्षेसाठी पुणे महानगर परिवहन महामंडळाने आता कठोर पावलं उचलली असून बस चालवताना मोबाईल किंवा हेडफोनचा वापर करणाऱ्या चालकांवर थेट निलंबनाची कारवाई केली जाणार आहे. पीएमपीच्या बस चालकांकडून गाडी चालवताना सर्रास मोबाईलचा वापर होत असल्याच्या तक्रारी वाढल्या होत्या. यावर उपाय म्हणून प्रशासनाने हा नवीन नियम लागू केला असून खासगी बस पुरवठादारांच्या चालकांनाही हा नियम लागू असणार आहे. पुणे शहरात पावसाळ्यापूर्वी कोट्यवधी रुपये खर्चून दुरुस्त केलेले रस्ते पावसाने पुन्हा खराब झालेत. उन्हाळ्यात रस्ता केला, पावसाळ्यात वाहून गेला अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. शहरात जलवाहिनी आणि ड्रेनेजसाठी मोठ्या प्रमाणावर रस्ते खोदण्यात आले होते. त्यावर केलेले पॅचवर्क पावसाने वाहून गेल्याने रस्त्यांवर मोठे खड्डे पडले असून नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागतोय. व्यवसायाच्या बहाण्याने एका महिलेने आपल्याच मैत्रिणीला पाच लाख रुपयांचा गंडा घातल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. या प्रकरणी दिघी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. ही घटना जानेवारी दोन हजार पंचवीसच्या पहिल्या आठवड्यात घडली होती. पीडित महिलेने व्यवसायासाठी आपल्या मैत्रिणीला पॅन कार्ड आणि आधार कार्ड दिलं होतं. मात्र या मैत्रिणीने कागदपत्रांचा गैरवापर करून पीडित महिलेच्या खात्यातून पाच लाख रुपये काढून घेतल्याचं उघड झालंय.
नोकरी व्यवसायामुळे सतत परराज्यात प्रवास करणाऱ्यांसाठी सुरू झालेल्या वाहनांच्या आंतरराज्यीय भारत मालिकेतील वाहनांचा कर वेळेत न भरल्यास मोठा दंड आकारला जाणार आहे, अशी माहिती पुणे उपप्रादेशिक परिवहन अधिकारी स्वप्नील भोसले यांनी दिली आहे. रस्ते वाहतूक मंत्रालयाने दोन हजार एकवीस मध्ये ही मालिका सुरू केली आहे. यामुळे एका राज्यातून दुसऱ्या राज्यात वाहनांची नोंदणी हस्तांतरित करण्याची गरज लागत नाहीये. सरकारने कामाचे तास वाढवण्याचा घेतलेला निर्णय हा कामगार संघटनांसाठी धक्कादायक ठरलाय. यामुळे कामगारांचे कायदेशीर शोषण सुरू झाल्याचा आरोप पुण्यातील कामगार संघटनांनी केलाय. सरकारने हा निर्णय घेण्यापूर्वी कामगार संघटनांना विश्वासात घेतले नसल्याचा आरोप करण्यात आलाय. आणि या बातमीचा वेळ झाली आहे पुणे कनेक्टमध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा News Uncut.